नमस्कार मंडळी.
जय शिवराय.
हां, तर आज अ, आम्ही चाललोय बाहेर. आमचा आता मकर संक्रांत येते, तर त्याच्यासाठी आता आमच्या दोघांची पण पहिली मकर संक्रांत आहे, तर त्यामुळे आम्ही करणार आहोत एक शूट मकर संक्रांतीचा.
फोटोशूट.
हां, फोटोशूट, व्हिडिओ पण करायचा आहे, तर त्यासाठी आता आम्ही रेडी होणार आहोत. आज सुट्टी आहे, आज मला पण सुट्टी आहे, ह्यांना पण सुट्टी आहे आणि सॅटर्डे संडे आम्हाला सुट्टी असते, त्याच्यामुळे हाच दिवस आहे. कारण की थोड्या दिवसात मग मकर संक्रांती, मग वर्किंग डेजमध्ये आम्हाला पॉसिबल नाही होणार, त्याच्यामुळे आम्ही आजच शूट करणार आहोत. तर सकाळपासून तसं टाईम झाला आम्हाला उठून. हे जिम हे जिमला पण जाऊन आलेत आणि मी माझी घरची कामं आवरून बसले, नाश्ता वगैरे झालाय. आणि
पण आम्ही शूट मोबाईलवरती करणार आहे, कॅमेरामॅन स्पेशल पण नाही, कारण की लग्नानंतर खूप शूट झालेत.
नाही. हम्म. दोन तीन शूट झाले, दोन तीन शूट झालेत लग्नानंतर आमचे.
आता मोबाईल इथून पुढे आता मोबाईलवरती शूट होईल.
एकदा गाडीचा, एकदा लग्नात फोटो नव्हतं निघाले माझे म्हणून गणपतीच्या वेळेस आम्ही शूट केलेला कॅमेरावरून. तर मग असं आहे नाही, चांगला येतो त्याने पण छान येतो. एक काम करा, तुम्ही एकट्यालाच घ्या, मला नका घेऊ. आता कसं घेताय?
जरा
हे असं असतं, हे असं असतं, <laughs> घ्या की दोघांना.
जरा
ठीक आहे. तर मग आम्ही अं, तसं तसं जाय, तुमचा बोट येतो यार.
हाय बोल की, चालतंय काय? हा, असू दे, बोल.
हा, तर आता आम्ही चाललोय परत. काढा हात. <laughs> हे असं आमचं असतं दररोजचं. तर आता आम्ही जाणार आहोत ठाण्याला. ठाण्याला तुम्हाला फेमस स्पॉट सगळ्यांचा उपवन लेक, तिथे जाणार आहे आम्ही. आम्हाला दुसरी जागाच भेटत नाही शूटला. आणि अ, ज्या प्रकारे तिकडे ते आहे ना, अ, तसं दगडाचा दगडाचा सिनारो आणि पायऱ्या वगैरे, तर मला ती जागा परफेक्ट वाटते शूटसाठी.
ती मॅच झाली पाहिजे ज्या ड्रेसला किंवा असं.
हा, आउटफिटला वगैरे आमच्या मॅच झालेली. आणि आज आम्ही दोघे मॅचिंग करणार आहे.
ठीक आहे
माझ्या नवऱ्याला आवडत नाही माझ्यासोबत मॅचिंग करायला, पण आता नाईलाजाने त्याला करायला लागते. तर मग अं, तेच आता मग आम्ही जाणार आहे ठाण्याला उपवन लेकला, तिथेच आम्ही शूट करणार आहे आणि मग ते येणार आहे. तर अं, उद्यापर्यंत फोटोज वगैरे येतील, पण हा व्लॉग आजच येणार आहे. बाकी फोटोज आणि व्हिडिओज उद्यापर्यंत येतील.
ठीक आहे, आता आम्ही आवरून घेतो.
ओके.
ओके, भेटू आवरल्या नंतर.
हम्म. आता मी तुम्हाला आमच्या दोघांचे आउटफिट दाखवते. आधी असं रॉमध्ये दाखवणार, नंतर काय घातल्यावरती पण दाखवणार आहे मी. तर सगळ्यात पहिले ह्यांचं आउटफिट दाखवते. ह्यांचं नॉर्मल ब्लॅक कुर्ता आहे, पण मी त्याला थोडंसं ना डी आय वाय केलं आहे, तर ते बघूया आपण काय केलं आहे. त्याचाही व्हिडिओ मी काढला आहे की कसं डी आय वाय करायचं आहे, तो व्हिडिओ तुम्ही बघा, म्हणजे मी टाकणार होते. जास्त नाही, कारण की ह्यांना ना दागिने नव्हते घालायचे. ह्यांचे ह्यांची वेगळीच ह्यांची वे ह्यांची वेगळीच इच्छा आहे की दागिने नाही घालायचे, म्हणून मी म्हटलं ॲटलिस्ट वाटलं पाहिजे की मकर संक्रांतीचं शूट आहे, म्हणून मी एक छोटंसं काईट बनवून इथं लावलंय बस.
पतंग गाईज बघा, पतंग बितंग.
माझ्याकडे जास्त टाईम नव्हता म्हणून मी जास्त काय करू शकले नाही, म्हणून मी फक्त कायटच बनवून लावले. फिरकी बनवायला मला टाईम नव्हता त्याच्यामुळे, नाही तर मला फिरकी लावायचा पण माझा चाललेला विचार, पण नाही माझ्याकडे तेवढा टाईम. आम्ही दोघं वर्किंग आहोत आणि त्याच्या एवढं सगळं करून आम्हाला, आम्ही आता यूट्यूब पण सुरू केलं आहे, मग एवढा टाईम नाही भेटत आम्हाला, तर त्याच्यामुळे. आणि आता दाखवते मेन आउटफिट. हे काय हे
मेन आता दावलंच तर ते काय गरज नाही.
मेन बायकांचं स्त्रियांचंच मेन असं. तर ही साडी आहे, पहिली तर साडी दाखवते कारण की मेन हां ही साडी आहे ब्लॅक कलरची. ह्याच्यावरती मस्त मला ह्याची डिझाईन खूप आवडली. ही आम्ही डोंबिवलीवरूनच घेतली.
बघू शकता डिझाईन.
हां, कानातली बुट्टी असते ना कानातलं, तशी येते, एकदम छान आहे साडी. आणि पदरही, पदर आहे ना ह्याचा, तोही छान आहे. पदर मला शोधून काढू द्या. हां, हा आहे पदर. पदर पण छान आहे, फुल मोराचा आहे. पदरावरती मन मोराचा मोर नाच हवा. ही साडी आणि ब्लाऊज, ब्लाऊज तर काय खतरनाक आहे. ब्लाऊज माझ्या आईने शिवलाय, म्हणजे सगळे ब्लाऊज माझी आई शिवते, माझी आई टेलरिंग आहे. आणि काय शिवलाय तुम्ही ब्लाऊज, तुम्ही फक्त ब्लाऊज बघा हो. आणि हा ब्लाऊज मला माझ्या मम्मीने शिवून दिलाय. माझे सगळे ब्लाऊज मम्मीने शिवलेत माझ्या, आणि माझे लग्नाचे ब्लाऊज पण माझ्या आईने शिवले. तर हा आहे, ही आहे बॅग. ओके, मस्त मोर आहे आणि पॅक आहे बॅग. आणि हे आहेत हँड्स, इथे पण मोर आहे आणि खाली झालर आहे. तर एकदा घातलं ना तर मी तुम्हाला दाखवेल प्रॉपर की कसा आहे आमचा लुक. ओके, आता आपण डायरेक्ट कपडे हे सगळं लुक झाल्यावरतीच आपण बोलूया. बाय.
बोल की.
आता मी रेडी झालोय, आता मी चाललोय ठाण्याला. तुम्ही बघू शकता, हे बघा.
चला भेटू आता डायरेक्ट लोकेशनवर. बरं, आम्ही पोचलो साईडवरती, साईडवरती पोचलोय.
ए काय हे घेत आहे, हे काय
असं नाही, आता ही पॅकिंग करते बॅगमध्ये.
हे नका ना घेऊ हे.
कसं आहे आमचा शूटर.
आता मी पण अशी,
आता आम्ही इथं जास्त जण आलेत शूटसाठी, सर्वजण कॅमेरा घेऊन आलेत आणि कॅमेरामॅन, आणि आम्ही ना कॅमेरामॅन ना कॅमेरा, मीच कॅमेरामॅन आणि मोबाईलवरती शूट करणार आहे.
मला वाटलं इथं कोण नसेल, पण इथं आलं बघितलं तर सगळेजण इथंच आले.
ठीक आहे, आम्ही लागतो तयारीला.
मी ऐका ऐका ऐका, सगळ्यात महत्त्वाचा, मी कोपर खेळण्याहून आले तरी बघा माझी ना केस खराब झालेत ना माझा मेकअप खराब झालाय. बघितलं?
ठीक आहे, चला भेटू शूट नंतर. मग धावतो तुम्हाला, इथं दिसतंय का लोकेशन? का झालं काय शूट, आता चाललो घरी.
हां, जसं एक्सपेक्ट केलेलं त्याच्याहून खूप छान शूट झाले, फोटो खूप छान छान आले आम आणि खूप गर्दी होती, तर खूप जण आलेले शूट करायला. लोकेशन तसं मी चांगलं चूज केलं आहे, मला ॲप्रिसिएशन भेटलं पाहिजे त्याचं.
भेटलं की
हा भेटले.
भेटलं, पण विषय कसा आहे, सगळे कॅमेरामॅन सगळे फोटोग्राफर घेऊन आलेत, मीच कॅमेरामॅन मीच फोटोग्राफर. आणि
आम्ही आमचं सगळे शॉर्ट्स करत होतो की असं करायचं तसं करायचं.
मग तुम्ही रील बघालच, शॉर्ट बघाल. भेटू नंतर.
अं, तर आता शूट वगैरे सगळं झालंय आणि आम्ही आता घरी आलोय, जस्ट रिलॅक्स झालोय. आणि नंतर आम्ही सगळे फोटोज आणि व्हिडिओज बघितले, तर फोटो आणि व्हिडिओज खरंच खूप चांगले आलेत. आम्हाला एवढी एक्सपेक्टेशन पण होती की आमचे एवढे <laughs> चांगले येतील, पण आलेत. अं, आणि त्यानंतर म्हणजे आता असं वाटतं की जे शूटचं लोकेशन जे मी चूज केलेलं ते एकदम परफेक्ट आहे त्या शूटसाठी, कारण की आउटफिटवरती बॅकग्राऊंड आणि सगळं सिनेरो मॅच होते, छान वाटलं एकदम. आणि हा आमचा पहिला असा एक्सपिरियन्स होता की आम्ही वि- अ, ह्याच्या आधी जे पण शूट झाले ते कॅमेरामॅनच्या थ्रू झालेत ना, तर अ, त्यावेळेस ते गाईड करतात, ते सांगतात असं करा तसं करा, मग ते इझी पडतं. पण यावेळेस सगळा सगळं आम्हीच केलं आहे. मेकअप वगैरे पण आम्ही मेकअप सो मेकअपपासून ते शूटपासून ते पोचपर्यंत ते कसं कसं काय काय करायचं ह्याचं सगळं सगळं सिनेरो आम्हीच दोघांनी केलं आहे. तर त्याच्यामुळे आम्हाला हा एक्सपिरियन्स पण चांगला वाटला आणि चांगलं झालं शूट ओव्हरऑल. असं एक्सपेक्टेशनच नव्हती की एवढं चांगलं होईल ते.
तर हिला मी म्हणलेलंच की राहू दे, मेकअप केलायस तर एवढ्या लांब कोपरखैरण्यावरून ठाण्याला जायचं तर तुझा मेकअप खराब होईल, इथंच जाऊ जवळ आसपास वाशी वगैरे. नाही म्हणली तिकडंच जायचं काय पण करून. मग गेलो, तिनं
आणि मी कशी गेलेली, पूर्ण माझा फेस आहे ना मी अजिबात बांधलं नव्हतं, नुसतं असं वरती टाकलं होतं आणि पूर्ण रस्ता मी मुंडी कुणी बघितलीच नाही माझी, एवढा हसायला येत होतं ना, <laughs> त्यांना माहिती नव्हतं. हे बोलतात की लोक सगळी पाठी का बघतायत, <laughs> त्यांना नंतर कळलं की मी पूर्ण फेस असं कव्हर करून बसले, म्हणजे केस ओढलाय नाही, माझे मेकअपही हल्ला नाही.
शूट केला, व्यवस्थित झाला.
हम्म. बस आता तेच. आणि आता आम्ही एडिटिंग वगैरे पण ऑलमोस्ट आमची डन झाली आहे. आता फक्त अं, आता जर आम्ही हे टाकणार.
एडिटिंग आमची सर्व झाले.
हं.
हा व्हिडिओ <clears throat> लास्टला बघा, थोडे छोटे मोठे फनी शॉर्ट्स टाकलेत आणि हे पण टाकलं आहे इंस्टाग्रामला रील पण टाकलेली आहे, शॉर्ट्सला पण रील टाकलेली आहे.
हा हो,
इंस्टाग्रामच्या I D खाली
आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करू.
मेन्शन केलेली आहे
आणि अं, जे हे हां तेच.
केलेली आहे आणि सर्व काही झालेलं आहे.
हं. आणि अ, जे बिहाइंड the scenes होते आमच्या शूटचे ते छो या व्हिडिओच्या शेवटीला आम्ही टाकतोय, तर अ, तेही बघून घ्या, कारण की खूप फनी आहेत काय. आणि ह्याच्यानंतर नक्की आम्हाला इंस्टाग्रामला पण फॉलो करा, कारण की तिथे आम्ही फोटोज पण टाकणार आहोत आमच्या शूटचे, खूप छान आले फोटोज, ते पण आम्ही फोटो टाकणार आहे. तर इंस्टाग्रामला नक्की आम्हाला फॉलो करा, यूट्यूबला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
कमेंट करा. भेट भेटू.
नेक्स्ट व्लॉगमध्ये. Bye bye.
बस कर कट. मेमरी फुल आहे माझी वाटतं, पन्नास मिनिटच काढू शकतो. चालू झालं, फक्त आपल्याला काय दोन तीन सेकंदच घ्यायचं, एवढं काय झालं.
हा ठीक आहे.
एक हात दोन हात ये तू.
मला मला दोन्ही हात पाहिजे.
काल काय बोललेलो, तुझं म्हणणं सगळं खरं कर.
अरे पण चांगलं नाही दिसत, नाही चांगलं दिसत.
नाही बराबर आहे, चालू. अरे.